नमस्कार सर, lokmatbhaktiमध्ये तुमचे स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आम्हाला आमच्या चॅनलवर वेगवेगळ्या विषयांवर विविध प्रकारचे प्रश्न विचारले जातात.
अरे,
तसंच आजचा आम्ही विषय निवडला आहे mangal dosh. तुमचा अनेक वर्षांचा ज्योतिषशास्त्राबद्दलचा जो अभ्यास आहे त्यानुसार तुम्ही mangal dosh म्हणजे काय या विषयावर काय सांगाल?
mangal dosh म्हणजे काय की आपण सर्वसामान्य जनतेला कुंडलीचा चार्ट आपल्याला दिसतो, चौकोन ते 12 चौकोन आपल्याला दिसतात आणि त्या 12 चौकोनांपैकी 5 चौकोनांमध्ये जर मंगळ असला तर 5 चौकोनांपैकी कुठेही जर तो मंगळ असला तर ती कुंडली मंगळ दोषाची समजली जाते.
हं. हां. हं. बरं.
म्हणजे शास्त्रीय परिभाषेत सांगायचं झालं, ज्योतिषशास्त्रीय परिभाषेत, तर लग्नस्थानामध्ये किंवा सुखस्थानामध्ये किंवा कलत्र सौख्यस्थानामध्ये, म्हणजे जिथून विवाह सौख्य बघितलं जातं तिथे, किंवा जिथे मृत्यूस्थान आहे तेथे, किंवा व्ययभाव त्याला म्हणतात की जिथून शास्त्रामध्ये आपले शयनग्रह सुद्धा बघितलं जातं, तिथे जर मंगळ असला तर ती कुंडली मांगलिक आहे असं समजलं जातं.
हं. अच्छा.
एवढं जर आपण समजून घेतलं तर या 5 कप्प्यांमध्ये मंगळ आहे हे जर लक्षात आलं आपल्या, तर मग त्या मंगळाचे परिणाम पुढे काय होऊ शकतात ते आपल्याला व्यवस्थित विस्तृत सांगता येईल त्याच्यावरती.
हं. हं. अच्छा. हां. काही वेळेला सौम्य मंगळ हे जे ऐकण्यात येतं, तर नक्की सौम्य मंगळ म्हणजे काय?
बरं, आता आपण असं समजूया की मंगळ हा अग्निस्वरूप आहे असं समजलं जातं शास्त्रामध्ये, आणि अग्नी हा सौम्य तिथपर्यंतच असतो जोपर्यंत त्याची संकल्पना ऊब इथपर्यंत आहे तोपर्यंत तो सौम्य असतो.
हं. हां.
ती संकल्पना ओलांडली, ती मर्यादा ओलांडली की तो सौम्य न राहता त्रासदायक होतो असं समजलं जातं.
हं.
तर सौम्य म्हणजे काय की तो स्वराशीचा असला, म्हणजे मेष किंवा वृश्चिक राशीचा असला, किंवा तो उच्च राशीचा असला, किंवा म्हणजे मकर राशीमध्ये असला, किंवा तो नीच राशीचा असला म्हणजे कर्क राशीचा असला तरीही तो सौम्य समजला जातो.
हं. हं.
बुधाच्या राशीमध्ये म्हणजेच मिथुन किंवा कन्या राशीमध्ये जर मंगळ असला तरीही तो सौम्य समजला जातो. त्याच्या पाठीमागची संकल्पना अशी आहे की बुध हा पृथ्वी तत्वाचा ग्रह आहे आणि मंगळ हा अग्नितत्वाचा ग्रह आहे.
हं.
म्हणजे अग्नीच्या निखाऱ्यावर राख जमल्यावरती कशी अवस्था होईल, म्हणजे तो आपल्याला जाज्वल्य दिसणार नाही जळताना, म्हणून तो सौम्य समजला जातो.
हं. हां. हं. हं. हां.
तो गुरु शुक्रासारख्या शुभ ग्रहाबरोबर असला तरीही तो सौम्य समजला जातो.
हं.
पण ह्या सौम्य समजला जाणं याची एक ठराविक मर्यादा आहे, कारण शेवटी तो अग्नी आहे तर त्या अग्नीचे गुण तो व्यक्त करणार आहे आणि अग्नीचं भाजणं, पोळणं, बोचणं हे जे गुण आहेत ते आपल्याला काही प्रमाणामध्ये पत्रिकेमध्ये तो सौम्य असला तरीसुद्धा ते जाणवणारच आहेत.
हं. अच्छा. ओके.
तर सौम्य याची संकल्पना तिथपर्यंतच मर्यादित आहे.
हं.
जे आता तुम्ही काही उच्च राशी आणि हे जे सांगितलं ते जरा एक्सप्लेन केलं तर हा जो विषय आहे सौम्य मंगळ, सो सौम्य मंगळ हे जरा समजायला सोपं जाईल.
हां. बरोबर. म्हणजे काय आहे की उच्च किंवा नीच असं ज्या वेळेला आपण म्हणतो त्यावेळेला मंगळाचे गुण जिथे प्रकर्षाने व्यक्त होऊ शकतात किंवा मंगळाच्या गुणधर्माला ज्या राशीमध्ये चांगला वाव मिळतो असं जर विचार केला तर त्याला उच्च रास असं म्हणतात.
हं,
म्हणजे मग त्या दृष्टीने मकर ही रास मंगळाची उच्चीची समजली जाते.
हं, हं,
आणि जिथे मंगळाचा गुणधर्म व्यक्त कराय त्याचा संकोच होतो त्याच्या गुणधर्मांचा, की तो अग्नितत्वाचा आहे, त्याच्यामुळे आक्रमकता हा गुण आहे.
हं, हं, हं,
तर तो आक्रमकता गुण ज्या राशीत कमी आहे किंवा जिथे सहृदयता जास्ती आहे अशी जी रास आहे त्या कर्क राशीत तो निचीच आहे असं समजलं जातं.
हं. अच्छा.
आणि जी ज्या त्याच्या स्वराशी आहेत म्हणजे मेष आणि वृश्चिक या त्याच्या स्वराशी आहेत, तर साहजिकच मेष राशीचा अंमल ज्योतिषशास्त्रामध्ये डोक्यावर होतो असं समजलं जातं.
हं, हं,
आणि आपल्या डोक्याचा उपयोग हा कोणत्याही गोष्टीचं ज्ञान होणं हा भाग आहे.
हं,
किंवा आपण जर बघितलं तर शरीरामध्ये सगळ्यात वरती डोकं आहे.
हं.
आणि मी वारंवार म्हणतोय की तो अग्नितत्वाचा गुण. तर अग्नीचा एक गुण असतो की छोटीशी काड्यापेटीची काडी जरी ज्योत जरी तुम्ही बघितलीत किंवा मशालीची मोठी ज्वाळा जरी बघितलीत तरी त्याची प्रवृत्ती ही वर जाणारी असते.
हां. हं. हो.
तर आपल्या शरीरात सगळ्यात वरती काय आहे तर डोकं आहे आणि त्या डोक्यावरती मेष राशीचा अंमल आहे, म्हणून ते मेष रास ही मंगळाची समजली जाते.
डोकं.
आणि म्हणून तिथे तो सौम्य आहे किंवा आपले गुण व्यक्त चांगल्या पद्धतीने करू शकतो म्हणून तो सौम्य समजला जातो.
अच्छा.
किंवा वृश्चिक राशीचा अंमल, तर वृश्चिक राशीतला मंगळ हा वृश्चिक राशी जलतत्वातली आहे, म्हणजे आपण असं म्हणूया की हा पाण्यातला अग्नी आहे.
हं. हां. हां.
म्हणजे जेव्हा आवश्यक असेल तेव्हाच त्याची उष्णता किंवा त्याची तीव्रता आपल्याला जाणवते, इतर वेळेला तो आपल्याला जाणवत नाही, म्हणून ती त्याची स्वराशी समजली जाते.
हं, हं, हं,
तर असं हे स्वराशीतला, उच्चीचा किंवा नीचेच्या राशीतला जर मंगळ असला तर तो सौम्य समजला जातो. म्हणजे तो तेवढ्या इतर राशीत असताना जेवढा त्रास देईल तेवढा ह्या राशींमध्ये असताना तो देणार नाही असं समजलं जातं. आणखीन मी एक संकल्पना मांडली की शुभग्रहांबरोबर तो असला तर ज्योतिषामध्ये गुरु शुक्र हे शुभग्रह समजले जातात आणि हा मंगळ हा पापग्रह समजला जातो.
हं. अच्छा. हं, हं,
तर हा पापग्रह शुभग्रहांबरोबर आल्यामुळे संगतीमुळे त्याचा दाहकता त्याची काही प्रमाणामध्ये कमी होते, त्याचं अशुभ फळ देण्याची तीव्रता काही प्रमाणामध्ये कमी होते.
हं, हं. हां. हं.
त्याच्यामुळे गुरुदृष्ट किंवा गुरुयुक्त मंगळ असला तरीही तो सौम्य समजला जातो.